असा आता आहे, 19 महिने ज्यांनी सर्वांना जेलमध्ये टाकलं, सख्या भावा बहिणीला कपडे उतरून नसबंदीसाठी एका खाटेवर झोपवलं, ज्यांनी तुर्कमान गेट प्रकरणी त्या ठिकाणच्या हजारो मुस्लिम बांधवांना त्यांची घरं तोडून टाकली, ज्यांनी 19 महिने निरपराध लोकांना दोष नसताना जेलमध्ये टाकलं, ज्यांच्या नेतृत्वात पत्नीच्या समोर छोट्या 5 वर्षाच्या मुलासमोर त्याच्या पित्याला जळत्या ट्रकमध्ये टाकलं, त्यांनी लोकशाहीच्या गोष्टी करणं म्हणजे हे मला आश्चर्य वाटणं तर ठीक आहे, पण तुम्हालाही आश्चर्य वाटलं पाहिजे.
साहेब, शेवटचा प्रश्न. यवतमाळ वाशिम येथील भाजप कार्यकर्ते तसेच पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की हा मतदारसंघ भाजपला सोडण्यात यावा.
सर्वच भाजपला सोडलं तर मग मित्रांना काय देणार? अशी मैत्री असते का? ये दोस्ती हम नहीं तोडेंगे हा भाव असला पाहिजे. असं प्रत्येकाने स्वतःच पाहिलं, मला नाही वाटत मग अशाने मित्र कोणी तुमच्याशी जोडले जातील. मोठं मन ठेवावं लागतं. टूटे मन से कोई खडा नहीं होता, छोटे मन से कोई बडा नहीं होता. आणि शेवटी एक गोष्ट तुम्ही विसराल का? त्यांनी जर क्रांती केली नसती तर तुम्ही आज मंत्री राहिला असता का? मोठं मन ठेवा ना. त्यांनी सुद्धा जीवाची बाजी लावली. एकनाथ शिंदे साहेबांनी जीवाची बाजी लावली, हे विसरू नका.
साहेब, इतका कार्यक्रम म्हणजे कालच उमेदवारी जाहीर झाली.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.